मी श्याम पाटील आपण बघत आहात शरद पवारांची सभेमध्ये रोहिणी खडसे यांची विधानसभा उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल काय सांग मला असं वाटतं की त्यांच्या पक्षाची सभा होती त्याच्यामध्ये काही झालं नाही झालं ते माझ्या कानावर अजून नाही या विषयाच्या संदर्भात मला काही कल्पना नाही श्रीराम पाटलांना मुख्यानावरून लाखोची लीड देईल नाहीतर मी जबाबदारी असे रोहिणी खडसे म्हणाले आहेत त्याबद्दल काय सांग मला असं वाटतं की मुक्ताईनगर मतदारसंघामध्ये आपण मागे सुद्धा बघितलं असेल की साठ हजाराचं लीड मला त्या विधानसभेमधनं मिळालं होतं आणि यावेळेस जो मुक्ताईनगर विधानसभेचा मत, मतदार आहे तो माझ्या पाठीशी आहे कारण की शेवटी काही झालं ते माझं हो होमटाऊन आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे तिथल्या मतदारांवर की त्यांनी आतापर्यंत नेहमी माझी साथ दिलेली आहे आणि यावेळेसही जास्तीत जास्त, जास्त मतांनी मला ते निवडून आण सरकारने केंद्र सरकार कांदा कांदा बंदी बंदी आहे तर कशासाठी आता लोकांचीच मागणी होती की की गेल्या आपण बघतोय गेल्या अनेक महिन्यापासून जो विषय कांद्याचा वारंवार आपल्या समोर येत होता आणि खरोखर कांद्याच्या संदर्भामध्ये तशी परिस्थिती पण होती आणि वारंवार सगळ्याच खासदारांच्या माध्यमातून त्यासाठी पाठपुरावा झाला होता सरकारकडे की ती जी आहे ती बंदी उठवली पाहिजे आणि सरकारने तो निर्णय घेऊन एक शेतकऱ्यांना दिलासा ह्या माध्यमात आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे आमच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे वारंवार आम्ही ते मांडून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त काय चांगलं त्यांच्यासाठी काम करता येईल ते करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न होणार आहे त्याबद्दल अजून तसं कुठलाही निर्णय झालेला नाहीये सगळ्यांचं शेड्यूल आल्यानंतर ते आमच्या अधिकृत पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातन किंवा नेत्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्या माध्यमातून कळवण्यात येईल काही गावांमध्ये असं विचारलं जात आहे तुम्हाला की कामच झालेले नाहीये बघा आता ह्या प्रश्नावर मी आधी सुद्धा सांगितलेली नाहीये जर काम झाले नसते तर कदाचित मला पक्षाने परत उमेदवारी दिली नसती किंवा सर्व्हेमध्ये माझं नाव पुढे आलं नसतं आज जे काही रिपोर्ट येत आहे की रावेर मतदारसंघातली ही जागा भारतीय जनता पार्टीकडे आज राहणार आहे म्हणजे मायुतीकडे राहणार आहे मायुतीचे उमेदवार म्हणून मी इथून निवडून येणार आहे आणि जनतेमधला कोल आहे आणि शेवटी पक्षाने माझ्यावर जबाबदारी मागचे दहा वर्ष जी टाकलेली आहे त्या दहा वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत मी कामं पोहोचवण्याचा प्रयत्न केला याचा सगळा लेखा जो का मी ह्या येणाऱ्या पुढच्या चार पाच दिवसामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस मी पोचवणार आहे का की मागच्या दहा वर्षामध्ये आम्ही काय कामं केलेली आहे मग ते व्यक्तिगत लाभाच्या योजना असतील किंवा नॅशनल हायवेची कामं असतील रेल्वेचे कामं असतील किंवा कृषी क्षेत्रात जे काही कामं केलेली आहे दहा वर्ष ते असतील मी गॅरंटीने सांगते की आम्ही दहा वर्षामध्ये भरपूर कामं केलेली आहेत आज लोक त्याचा अनुभव घेत आहेत आज जे लोक विरोधक माझ्यावर ह्या पद्धतीने टीका करत असतील माझा एकच प्रश्न त्यांना आहे आणि तुम्ही पण माध्यमांनी त्यांना विचारावं की जो नॅशनल हायवे झालेला आहे हा कोणाच्या माध्यमातून झालेला आहे कोणाच्या काळात झालेला आहे जी पीक विमा योजना जी आघाडी सरकारने त्याच्यावर चुकीचे निकष टाकून शेतकऱ्यांवर अन्याय केला होता त्या निकष काढायच्या वेळेस किंवा ते निकष बदलवण्याच्या वेळेस जे आंदोलन केलं होतं हे आंदोलन कोणी केलं होतं मग त्यावेळेस त्यांचे नेते कुठे गेले होते की त्यावेळेस शेतकऱ्यांचा विचार त्यांना नव्हता त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने ने आमच्या नेत्यांनी आंदोलन करून शेतकरी केळी उत्पादक शेतकरी आहे त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आज रेल्वे स्टेशन आपण बघू शकतो हो। एक वारकरी संप्रदायाचा आपला भाग आहे नेहमी दरवर्षी मोफत रेल्वे आपण पंढरपूर साठी आषाढी एकादशीला आपण काढत असतो आज असे अनेक कामं सांगण्यासारखे आहे जे तळागळापर्यंत आम्ही पोहोचवलेले आहे लोकांपर्यंत पोहोचवलेले आहे आणि मी जसं सांगितलं की येणाऱ्या या पुढच्या पाच वर्षामध्ये माझा जाहीरनामा पक्षाचा जाहीरनामा आम्ही हाऊस टू हाऊस पोचवणार आहे आणि तो लेखी स्वरूपाने पोहोचवणार आहे म्हणून लपवण्यासारखं का आमच्याकडे काही नाही जे आम्ही केलं आहे ते ठामपणे आम्ही सांगतोय आणि प्रत्यक्षामध्ये आम्ही केलेलं आहे लेवा जगत युट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आपल्या परिसरातील ताज्या घेणामुळे करता आमचे चॅनल सब्सक्राइब करा आणि आपले मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा बघत रहा लेवा जगत धन्यवाद